बीड जिल्ह्यातील नागरिकांना आनंदाची बातमी. शहरातील नामांकित हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर यांचे जीवनज्योत हॉस्पिटलचे उद्घाटन पंधरा ऑगस्ट रोजी होत आहे. गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजता जीवनज्योत हॉस्पिटलचे उद्घाटन समारंभ आयोजित केला आहे. आपणास आग्रहाचं निमंत्रण, आपण जरूर या. संपर्क शिवाजीनगर, केसके कॉलेज रोड, बीड. बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा आयबशी. बीड जिल्ह्यातला शेतकरी अनेक आपल्या पिकावर, पिकामधील जे काही भाजीपाला आहे त्यावर रासायनिक फवारणी करत कीटकनाशकांना नष्ट करण्याचं काम करतो. मात्र असे काही शेतकरी आहेत की ते कीटकनाशकांना पकडून त्यांना नष्ट करण्यासाठी ट्रॅप लावला जातो. ट्रॅप म्हणजे काय? थोडक्यात एक प्लास्टिकचं कपट आहे आणि त्या कपटाला एक द्रव्य असतो. तो द्रव्यच्या माध्यमातून जे काही कीटक आहेत ते त्याला चिटकतात आणि ते कीटक नष्ट होतात. त्याला ट्रॅप म्हणतात. त्यामुळं जेणेकरून जी काही पिकं आहे, रासायनिक औषध आहे, त्या रासायनिक औषधामुळं त्या पिकालासुद्धा त्याचा परिणाम होतो, त्या फळालासुद्धा परिणाम होतो. त्यामुळं मानवाच्या शरीरालासुद्धा त्याचा अपायकारक असतो. मात्र ही जी काय आपण मिरचीची जी काही बाग आहे, ती जी काही शेती आहे, त्या शेतीमध्ये आपण आहोत. या शेतीमध्ये खऱ्या अर्थानं ट्रॅप लावले गेलेत, जेणेकरून कीटक तर नष्ट होतीलच, मात्र पिकांना कुठलीही बाधा होणार नाही याचीसुद्धा काळजी या शेतकऱ्यांना नक्कीच घेतली पाहायला मिळते. तर चला आपण बघूया ट्रॅप म्हणजे काय आणि त्या ट्रॅपमुळं काय होतं.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.